या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब, व्यासपीठावरील सर्व भावी नगरसेवक, उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, कार्यकर्ते, या भागातील नागरिक, खरं तर आतापर्यंत एक कामगार नेता म्हणून आणि नगरपालिकेचा डेप्युटी सीईओ म्हणून बोलण्याची सवय, परंतु या महात्मा फुले चौकात पहिल्यांदाच राजकीय भाषण करण्याची संधी या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालकांनी या ठिकाणी दिली. गेल्या आठ दिवसापासून बघतोय की पंढरपूर शहरातील विकास कामाबाबत अनेक आरोप केले जात आहेत आणि या आरोपामध्ये बघितलं तर गेल्या चाळीस वर्षात काय विकास केला गेला असं विचारलं जातंय. आपण जर परिस्थिती बघितली, मागच्या वीस तीस वर्षापूर्वीचं पंढरपूर गेल्या तीस पस्तीस वर्षावर या ठिकाणी मालकांसोबत काम करत असताना नगरपालिकेच्या काय योजना आहेत, किती योजना या ठिकाणी आणल्या, किती कोट्यावधी रुपये या नगरपालिकेच्या माध्यमातून या शहराच्या विकासासाठी या ठिकाणी उपलब्ध झाले, हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आज जर सनपॅकची परिस्थिती बघितली तर इथून जाताना गटार उघडी असायची. या चौकात कुत्रे बसले असेल, त्या ठिकाणी आज मोठा पुतळा उभा राहिलाय. तुळशी वृंदावन असेल, इंद्रप्रस्थाच्या समोर मिनी तुळशी वृंदावन असेल, आज ज्या या रस्त्याला येतोय, आपल्याला आठवत आहे गडकरी साहेब या ठिकाणी आले होते. पंढरपूर शहराला जोडणारे सहा महामार्ग जर आपण बघितले तर महामार्गांचे या ठिकाणी सांगोल रोडला बघितलं तर बेडारी बंगल्यापर्यंत तो रस्ता संपतो. कोर्टीकडनं येणारा रस्ता ठाकरे चौकात संपतो. वाखरीकडनं येणारा रस्ता इजवावीत वाखरी हद्दीत संपतो. परंतु या शहरातल्या नागरिकांना चांगल्या रीतीने रस्त्याला जाण्यासाठी नॅशनल हायवे सारख्या ज्या हायवे कधीच गावात येत नाही, परंतु प्रशांत मालकांनी ठिकाणी स्वतःची पणाला लावून हे सगळे हायवेचे रस्ते या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये आले.
अनेक वेळा म्हणलं जातं की मालकांच्या घराकडे गेला, रस्ता केला, इकडेच गेला. जरा कधी आपण उमाविद्यालयावरून जावा, तालुका पोलीस स्टेशनवरून जावा, यार्डाकडे जाणार रस्ता आहे, तालुका पोलीस स्टेशन कडून डीव्हीपी कडे जाणार रस्ता आहे. हे रस्ते जर बघितलं, मग आधी बागवान साहेबांनी सांगितलं की आपण त्या कुठल्या भागात आलोय हे आपल्याला ओळखू येत नाही. अनेक जण अजून जिजा राजमाता जिजाऊ उद्यानात गेले नसतील, आपण एकदा बघून या. आपण आत गेल्यानंतर वाटेल की आपण पंढरपुरात आहेत की पुण्यात आहे, काम अंतिम टप्प्यात आहे. राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याचे तीन कोटी रुपये दिले. या ठिकाणी मराठा भवनासाठी मोठं पंधरा कोटीचं काम त्या ठिकाणी चालू आहे. या सगळ्या गोष्टी असताना आज सर्वांना भूलदिपा भूलथापा दिला जात आहे की विकास कामं झालेली नाही. त्या सगळ्यांचा आम्ही साक्षीदार आहे की अनेक गोष्टीत किती अडचणी असतात. पाणी पुरवठ्याची लाईन आज जवळजवळ एकशे आठ कोटी त्या ठिकाणी पाण्यासाठी आले, रस्त्यासाठी पैसे आले, तेरा रस्ते, मागचे सहा रस्ते जर बघितले तर ते शहरात आले, बाहेर झालेले नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आज पंढरपूर शहरातील जे डीपी रस्ते सुद्धा आहेत ते सुद्धा जर विकसित झाले तर एक पंढरपूरला मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध करण्याचं काम एक व्हिजन असलेला नेता म्हणून आपण प्रशांत मालकांकडे बघतो. अध्यक्षपदांचा घोळ सुरू झाला आणि कुणाला द्यायचा, आम्ही सात ते आठ जण त्या ठिकाणी इच्छुक होतो. आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सांगितलं गेलं की आपण कोण कोण इच्छुक आहेत सांगा, काय काय करायचंय. आमच्या सगळ्यांना बसवलं गेलं. मलाही विचारलं की तुम्ही मराठा समाजाचे आहेत, मुळे मेंबर आहेत, मराठा समाजाचे आहेत, ज्यांना गेले अनेक वर्ष या नगरपालिकेचा अनुभव आहे, ते लक्ष्मण पापर साहेब होते, अमोल डोके होते त्या रेसमध्ये, रापा कटेकर होते. या सगळ्यांना बोलवून सांगितलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काम करायचं असेल तर एक वेगळी विजन असलेला एक अनुभवी माणूस त्या ठिकाणी द्यावा लागेल. आम्ही सांगितलं की मालक आपण जे सांगचाल त्याच्या आम्ही मागे. ज्यावेळेस ही प्रक्रिया सुरू झाली तेव्हा मला अनेक लोकांचे फोन यायचे की साहेब चान्स आहे, सोडू नका. अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही उभा राहा, तुम्ही निवडून येत आहे. परंतु आमची गेली तीस चाळीस वर्ष प्रचारक कुटुंबाशी बांधिलकी आहे, त्यांची नाळ आमची जुळलेली आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं की मालक जे तुम्ही सांगचाल तोच उमेदवार आम्ही त्याच्या मागे आम्ही उभा राहू आणि त्याचा प्रचार करूया. आणि तो प्रचार निस्तार करण्याकरता ज्या लक्ष्मण लक्ष्मण पापर यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट याला मोठ्याच मताने या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने विजय करूया अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली.
आपल्या समोर सगळे नगरसेवक या ठिकाणी मत मागायला येत आहेत. त्या सगळ्यांची खूण आहे कमळ, काही ठिकाणी कबशी आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ज्यावेळेस आपण आज जाता तीन मशीन असतील, त्या कमळाच्या चिन्हावर जिथं त्या ठिकाणी कमळ दिसेल, ज्या ठिकाणी कबशी दिसेल काही ठिकाणी, तिथे आपण ते बटन दाबावं आणि कमळाचे सगळे उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताने विजयी करावेत. कारण आपल्याला माहित आहे, जर अध्यक्ष भाजपचा झाला, जर सगळी टीम भाजपची झाली, कारण भाजपच्या चिन्हावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतलाय, आणि जर बरोबर केंद्रात मोदी असतील, या ठिकाणी महाराष्ट्रात देवाभाऊ असतील, तर निश्चितपणाने निधीला आतापर्यंत कमी पडलेला नाही. प्रशांत मालकांचा एक फोन गेला, एक मेसेज गेला, मी त्याला माझ्या दोनशे कोटी जी आले ती दोन दिवसात फक्त एका मालकांच्या मेसेजवर, तर मिळणार का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मालकाने एक मेसेज टाकला फडणवीस साहेबांना आणि दुसऱ्या दिवशी आपली योजना मंजूर झाली. या सगळ्या योजनांचे पैसे प्रशांत मालकांच्या माध्यमातून, देवाभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाले. या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं एक विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला ते प्रशांत मालक जात आहेत. तर आपण सर्वांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताने विजय करावे, विजय करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार्टीची आज रॅली या निमित्तानं झालेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार, अध्यक्ष, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सर्वजण आम्ही आणि सर्व आमचे पदाधिकारी यांच्या समवेत आज या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये रॅली जवळपास पूर्ण झालेली आहे आणि आमच्या सहकार्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला. आज येणाऱ्या दोन तारखेला हे भारतीय जनता पार्टीची सत्ता पंढरपूर नगरपालिकेवर तर येणारच आहे आणि तीन तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे एवढं नक्की आहे. जसं कालच्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला विजय या ठिकाणी झाला त्यावेळेला मला वाटतं पावणे चार हजाराच्या आसपास पंढरपूर शहरामधून लीड होतं, परंतु आता आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मला वाटतं त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड हे शंभर टक्के मिळेलच मिळेल आणि आमची नगरसेवक पदाची सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील एवढं नक्की आहे.
दादा, पहिल्यांदाच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री ठाण मांडून होते. भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली का?
तर त्याला आवाज आवा.
कारण प्रथमच पालकमंत्री स्वतः तळ ठोकून होते पंढरपूरमध्ये.
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये सर्वात मोठी पार्टी म्हणलेली आज भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं सर्व जाती, धर्म, पंथ सर्व घटकाला घेऊन जाणारा हा पक्ष आहे. म्हणून जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ही बघते. आणि निवडणूक कुठलीही छोटी असो, मोठी असो किंवा कशीही निवडणूक असेल तर त्या निवडणुकीकडे बघताना भारतीय जनता पार्टी हे छोटी आहे का मोठी आहे हे कधीच बघत नाही. निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही लढलो जातोय आणि ही सुद्धा निवडणूक या ठिकाणी प्रत्येक आमची निवडणूक ही प्रतिष्ठेचीच असते. त्यामुळं पंढरपूरची या नगरपालिकेची सुद्धा किंवा या जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आमच्या प्रतिष्ठेच्या निवडणूक.
आता प्रतिष्ठा आता प्रतिष्ठा म्हणलं तर की पंढरपूरमध्ये मराठा उमेदवार मिळाला नसल्यामुळं कुठंतरी फटका बसू शकतो असं यांचं मत आहे.
जातीयवादी जातीयवादी
नाचता येईना अंगण वाकडं अशी परिस्थिती समोरच्याची झालेली आहे. आणि आता अशी परिस्थिती होत असताना त्यांना बोलायचा काहीच विषय नाही. आता मी पाठीमागेही म्हणत होतो की मागची पोटनिवडणुकी झाली ती लोकसभेला प पदार्पण झालं, लोकसभा झाली, कुठल्या पक्षाकडून पैसे घेतले, त्याच्यानंतर आले विधानसभेला, विधानसभेला वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या ऑफर घेतल्या, परत वेगळं तिकीट आता घेत असताना आता या नगरपालिकेच्या म्हणजे आमदारकी तुम्हालाच पाहिजे, नगरसेवकी तुम्हालाच पाहिजे, हे काय लावलंय काय? आता हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि आपल्या मार्फत की आज मी त्यांना या नम्र आव्हान करतो, उगाच बोलाची कडी बोलाचा भात असं करू नका. तुम्ही विनाकारण आमच्या उमेदवाराला सुद्धा शिवतीर्थावर या, आम्ही ब्लू प्रिंट करतो, हे सगळं खरं आहे. अहो आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या घरात ही सत्ता होती, तुम्ही एवढं सांगा की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये किती निधी आणला आणि काय काय कामं केली हे तुम्ही सांगा. आम्ही जेवढा निधी या पंढरपूर शहरामध्ये आलेला आहे तेवढ्या तुमच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये मतदारसंघामध्ये जरी असला तर त्या ठिकाणी आम्ही ते मान्य करू.
दादा, उद्या अ, मुख्यमंत्री फडणवीस यांची सभा सांगोला होत आहे, त्या गर्दीवरती उद्या आपली देखील सभा त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येणार आहेत का इथे?
कसं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नियोजित वेळा आहेत, त्यांचंसुद्धा सगळं टाईट प्रोग्राम आहे. त्यामुळं माझ्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दोन्ही नगरपालिकेला की आम्ही वेळ मागितली होती, परंतु त्यांची वेळ आम्हाला त्या ठिकाणी मिळाली नाही. या जिल्ह्यामध्ये अक्कलकोट आणि सांगोला या दोनच ठिकाणी त्यांच्या सभा आम्हाला मिळालेल्या आहेत.
कदाचित त्यांना अशा आहे का म्हणजे या ठिकाणी नगरपालिकेत सत्ता भाजपची, त्यामुळे कदाचित नाकारलं गेलं आपण असल्यामुळे?
नाही, असं काय नाही आहे. ज्या ठिकाणी मागणी आणि त्यांची नियोजित अस लागणारी वेळ या दोन्हीचा समन्वय झाल्यानंतर ते वेळ देतात आणि त्या पद्धतीनं सांगितलं जातं की इथं आमची शुअरिटी ही तर त्यांना त्यांच्या मनात खात्री आहे आणि शंभर टक्के आहे. आमच्या माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही नगरपालिका या बहुमताने या ठिकाणी येणार आहेत. आमचे सर्वच्या सर्व नगरसेवक हे या ठिकाणी निवडून येणार आहेत, हे नक्की आहे.
दादा दादा मतदारसंघाचे तुम्ही आमदार आहेत, मतदारांचे काय प्रतिक्रिया वाटते तुम्हाला सध्या आपण सर्व प्रचार रॅली झाली?
खरं म्हणजे मतदारांचं त्या ठिकाणी काही ठिकाणी गेल्यानंतर काही समस्येलाही आम्हाला सामोरं जावं लागतं आणि काही ठिकाणी मतदारांच्या चेहऱ्यावरचं समाधानसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी बघावं लागतं की मतदारसुद्धा अतिशय आनंदानं आम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगतात, दादा इथं आम्ही चिखलातनं जात होतो, आत्तापर्यंत आम्ही सगळी मतं दिली, आता पहिल्यांदाच तुम्हाला मतं दिली आणि तुम्हाला मतं दिल्यानंतर तुम्ही लगेच आम्ही तुम्हाला सांगितल्या सांगितल्या लगेच हा रस्ता दिला, कॉन्क्रीटीकरण केलं. त्या ड्रेनेज एवढ्या ड्रेनेज अशी परिस्थिती होती की आम्हाला ड्रेनेजमधनं जावं लागायचं, पण बऱ्याचशा ठिकाणी ड्रेनेजच्या समस्यासुद्धा सोडवून आम्ही केलेल्या आहेत. काही ठिकाणी पाणी मिळत नव्हतं, त्या ठिकाणी पाणी देण्याची सुद्धा व्यवस्था के केलेली आहे. आरोग्याच्या समस्या ह्या बऱ्यापैकी आम्ही या ठिकाणी ज्या समस्या होत्या त्या समस्या निवारण करण्याचं सुद्धा काम आम्ही केलेलं आहे. आणि नक्कीच या आपल्या शहरातील सुशोभीकरण असेल, उड्डाणपूल, आता ही उड्डाणपुलावरती त्यांची टीका होती, त्यांना एवढं कळत नाही. उड्डाणपुलाकडे येणारा रस्ता हा पहिल्यांदा पूर्ण करावा लागतो आणि परत उड्डाणपुलाचं काम चालू करावं लागतं.
दादा
दादा दादा
ते
वारंवार वा- त्यांचा प्रश्न होऊ द्या, त्यांचा होऊ द्या.
दादा दादा हल्ली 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 थांबा की, हल्ली हल्ली
ते त्यांना काम कसं करावं हे अजून त्यांना माहीत नाही, कुठल्या पद्धतीनं काम करावं हेच माहीत नाही. नुसतं हे बोलबंची हे करून कुठं लोक मतं देत नसतात. फक्त त्यांच्यात एकच गुण चांगला आहे हे आम्ही मान्य करतो, तो म्हणजे बोलण्याचा. फक्त बोलण्यापुरतंच त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत नुसत्या बोलण्यावरच मतं मिळवणे असेल किंवा म म लोकांचं परिवर्तन करण्याचं, पण कामाचं आणि लोकांना देणारी वेळ हे त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीत. आणि ही निवडणूकसुद्धा झाल्यानंतर आपलं आमचं चॅलेंज आहे त्यांना की परत सरकोलीचे सरपंच करा म्हणून माझ्या आणि प्रशांत मालकाच्या पाठीमागे शंभर टक्के लागतील हे खात्रीने मी सांगतो.
दादा, डिबेटसाठी वारंवार आव्हान करण्यात येत आहे विरोधकांकडून.
अहो डिबेट कधी बी येऊ द्या, डिबेट करायला तुम्ही लोकांच्यातनं गेलं पाहिजे, लोकांच्या समस्या गेले पाहिजेत. कोण तर लिहून देतंय त्याच्यावरच तुम्ही तेवढ्याच गोष्टीवर बोला लागला. अहो डिबेट कशाला करायचं, तुम्हाला त्याची माहिती पाहिजे. तुम्ही मला सांगा, स्वर्गवासी भारतनानांचे ते सुपुत्र आहेत, तर ते मला एकदा तुम्ही आता सर्व पत्रकार असतील किंवा या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलेले आमच्याबरोबर आलेले सगळे सहकारी आहेत, एका तरी माणसाने त्या नानांनी सांगितलं असेल की माझा भगीरथ लय चांगला आहे असं म्हणणारा एकही माणूस कुणी सांगावं, आम्ही म्हणल ते ऐकतो.
दादा हल्लीच्या
म्हणजे त्यांच्या नानांनीच त्या ठिकाणी त्यांना कधी हे केलं नाही आणि आज ते काय सांगतात.
दादा.
दादा, विरोधक असं म्हणतात की कुठं तर आमदार साहेबांच्या कार्यकर्त्याला पंढरपूरमध्ये डावललं जाते.
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही शिस्तीचा पक्ष आहे. या शिस्तीच्या पक्षामध्ये कुणालाही डावललं जात नाही. प्रथम आमच्या मुलाखती झाल्या, मुलाखती झाल्यानंतर पक्षाकडे नावं गेली आणि पक्षाच्या सर्वेमधनं येणारी एक दोन नंबर नावं आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सिलेक्शन केलेले आहेत आणि ज्या ज्या आमच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली नाही त्या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही कुठं ना कुठं त्यांना संधी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
दादा, या निवडणुकीमध्ये अं, जातीचं बीज पेरलं जात आहे, पूर्वीच्या काळी असं घडत नव्हतं. या संदर्भामध्ये काय सांगाल आणि शेवटी मतदारांना काय आव्हान कराल?
एक लक्षात घ्या, या आपल्या तालुक्यामध्ये स्वर्गवासी औदुंबरांना असतील, स्वर्गवासी मोठे मालक असतील, यांनी इथं राजकारण केलं. म्हणजे वेळ पडली, तालुक्यावर वेळ पडली, दोघंही मिळून एकत्र आले आणि मैत्रीपूर्ण निवडणुका लढत गेली. परंतु असं विष पेरण्याचं काम आतापर्यंत कधी झालेलं नाही. आता ही नवी निवडणुकीचा नवीन पायंडा झालेला आहे. जातीवादाचं विष आपल्या शहरामध्ये पेरण्याचं काम सध्या चालू आहे. हे विष कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे, सगळ्या लोकांनी ओळखलं पाहिजे की याचा फायदा काहीच नाही आहे, पण याचा शंभर टक्के तोटाच होणार आहे. की नुसत्या जातीवर मी जरी म्हणलं माझ्या